हम गए नहीं अभी जिंदा है.
नमस्कार मित्रांनो, आज आहे श्री स्वामी समर्थाचे पुण्यतिथी दिवस आणि त्या सध्या आज अक्कलकोटमध्ये आहे आणि अक्कलकोटमध्ये आज भव्य दिव्य असे स्वामी समर्थांची पुण्यतिथी होत आहे. तर मी सगळ्यात अगोदर दाखवतो जे स्वामी समर्थ महाप्रसाद सेवा आहे. तर आपण चला बघूया महाप्रसाद सेवा अं, कसं चाललंय ते.
श्री स्वामी समर्थ. इथे महाप्रसाद सेवा चालू आहे आणि अनेक मंडळी इथे अ, स्वतःचे कामधंदे सोडून स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी इथे बसलेले आहेत. अतिशय उत्तमरित्याने त्यांनी स्वामी समर्थ सेवा करतात. आता मी भंडारा लावून घेतो, बघू शकता तुम्ही. आता मंडळी मला भंडारा लावलेले आहेत आणि भंडारा लावून झाल्यावर मी स्वामी समर्थ बोललो आणि स्वामी समर्थांची ही पुण्यतिथी आहे. अ, भंडारानंतर आता मला महाप्रसाद पण भेटलेला आहे. आता महाप्रसाद मी अ, खातो आणि महाप्रसाद खाऊन मी मंदिराकडे रवाना होणार आहे. तर स्वामींची मला आशीर्वाद पण भेटले आहे आणि ते अतिशय अ, आनंदाची ही गोष्ट, आनंदाची बाब आहे, कारण मी स्वामी समर्थाच्या पुण्यतिथीमध्ये अक्कलकोटमध्ये आणि मला माझे मित्र पण भेटले.
महाप्रसाद मी आमच्या मित्राला दिलेला आहे.
आणि आम्ही खूप दिवसांनी भेटलेलो आहे इथं.
स्वामी समर्थाची दर्शनासाठी आलेलो आणि अचानक मला माझे मित्र भेटले आणि त्यांच्या थोडं गप्पा मारूया. तर आज काय आहे?
आज अ, अक्कलकोट श्री स्वामी महाराजांची आहे पुण्यतिथी आहे. आज अक्कलकोटमध्ये म्हणजे खूप गर्दी आहे. जे प्रत्येक ठिकाणी जे बाहेरचे जे लोक येतात त्यांच्यासाठी अक्कलकोटमध्ये महाप्रसाद अ, ठेवलेले आहे. अ, जे परगावचे लोक येतात आणि ग्रामीण भागातील लोक येतात, सर्वांनी दर्शन करून महाप्रसादाचे लाभ घ्यावे.
ओके, धन्यवाद. तर श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
Thank you मित्रा. चला मित्रांनो, आता मी चाललेलो आहे स्वामी समर्थ मंदिरला. आपल्याला सुरुवातीलाच महाप्रसाद भेटले आणि त्यासोबत आपले मित्र पण भेटले. आता मला माझे मित्र स्वामी समर्थ मंदिराकडे घेऊन जात आहे. तर तुम्ही बघू शकता, हे दोन्ही साईडला ही स्वामी समर्थ मंदिरला जाण्याची रस्ता आहे. तर ही मेन रोड आहे.
ही रस्ता सीधा स्वामी समर्थ मंदिरालाच घेऊन जाते मित्रांनो, तरी रस्ता सोडू नका.
हे तुम्ही बघू शकता, हे हे कारंजे चौक आहे आणि ते सगळे असे तुम्हाला पाहिजे ते घरगुती सामान भेटतात.
तर मित्रांनो, बसस्टँडपासून मेन रोडने सरळ आल्यावर इथे कारंजा चौक भेटतो. तो अतिशय जुना गार्डन आहे. त्याच्या समोरच अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे आहे आणि त्या समोरूनच आपण पुढे जायचे आहे. आणि इथे बघू शकता, ही अक्कलकोटची मेन रोड आहे. इथे स-, पाहिजे ते तुम्हाला सामान खरेदी करता येते. वस्तू म्हणा, पुस्तक म्हणा, बुक म्हणा, अ, कपडे म्हणा, सगळे ते भेटते. आम्ही अतिशय जवळच आलेले आहे.
अं, मित्रांनो बघू शकता, भक्तासाठी स्वामी समर्थ नगरी सज्ज झालेले आहे. जागोजागी आपलं महाप्रसाद वाटप सुरुवात आहे आणि सगळे रोड वगैरे स्वच्छ धुवत आहेत.
हे आहेत जन्मेजयसिंह राजे भोसले आणि हे आहे फत्तेसिंग चौक आणि ते धर्म संकीर्तन महोत्सव चालू आहे आणि तुम्ही ते बघू शकता असे भव्य दिव्य असे मंडप मारून स्वामींची सेवा चालू आहे. इथे स्वतः अ, जन्मेजयसिंह राजे भोसले यांचे अ, सुपुत्र अमोल राजे भोसले यांनी प्रसाद वाटप करत आहे आणि त्यांच्यासोबत अक्कलकोटचे रॉयल नगरसेवक अ, मिलनदादा कल्याणशेट्टी पण आहे आणि ते अतिशय गुण्यागोविंदाने स्वामींची सेवा करत आहेत आणि ज्यांनी स्वामींची सेवा करतात स्वामी त्यांना कधीही कमी पडू देत नाही, कारण तुम्ही बघू शकता इथे अन्नधान्य असे मोठ्या प्रमाणे अ, सुरू आहे. अन्नदान श्रेष्ठ दान, त्यामुळे अक्कलकोटकरांचे भविष्य अतिशय उज्ज्वल आहे, कारण अक्कलकोटकरांना स्वामीसारखे अतिशय अ, स्वच्छ निर्मळ आणि भविष्य घडवणारे स्वामी भेटले आहे. आणि तुम्ही ते बघू शकता हे दर्शन रांग आहे आणि दर्शन रांगेत इथे भक्तांनी इथे उभारून भक्तांना ऊन लागू नये म्हणून मॅनेजमेंट याने की अ, मंदिरच्या ट्रस्टने अशा पद्धतीने सोयीसुविधा केलेली आहे. आणि त्यासोबतच इथे एक नवीन पोलीस स्टेशन उभारण्यात आलेलं आहे, कारण अक्कलकोटकरातील अथवा भक्तांसाठी सुरक्षेचा बाब फार महत्त्वाचा आहे आणि अतिशय सुंदर अशी हा देखावा अथवा सुंदर अशी मॅनेजमेंट त्यांनी करून ठेवण्यात आलेले आहे.
अ, ही आहे प्रवेशद्वार.
श्री स्वामी समर्थ. सध्या मी मंदिर जवळच आलेलो आहे. आता थोड्याच वेळात मी मंदिरात एंट्री करतो, नारळ वगैरे घेतो आणि मंदिरामध्ये मी जाणारच आहे. इथं बघू शकतो मी मंदिरात जाण्या अगोदर तुम्ही इथे स्वामी समर्थांसाठी अ, काही सेवा करण्यासाठी तुम्ही नारळ, हार अथवा स्वीट्स प्रसाद इथे तुम्ही घरून घेऊ शकता. आणि ही आजी मला बोलवत आहे की इथे प्रसाद घेऊन जा म्हणून. मी इथं आजीकडूनच अ, महाप्रसाद घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आजीचे हे दुकान आहे, फार वर्षापासून आहे आजी असं मला सांगत होते. आणि मी आता लगेच आता मंदिराकडे प्रवेश करणार आहे. तर बघा मित्रांनो,
मला वाटतं स्वामी भक्तांनी अतिशय अ, चांगल्या पद्धतीने दर्शन वगैरे करावं आणि तुम्ही कुठूनही असेल तर स्वामी तुम्हाला बोला तर नक्की या आणि तुम्ही दर्शन घ्या असं मला अ, मनापासून इच्छा वाटते. आणि तुम्ही पण अ, सध्या जे काही आहे ते स्वामींच्या कृपेने मी पण आहे, तर स्वामींची अफाट श्रद्धा आहे. चला आता मी मंदिराजवळ आलेलो आहे आणि आता तुम्हाला मंदिर दाखवतो. चला हे बघा मंदिरचे प्रवेशद्वार आहे, येथे पादत्राणे सोडू नयेत असे दिलेले आहेत. तर बघू शकता मी आता दर्शनच्या रांगेत आलेलो आहे. चला आता दर्शनाची मध्ये एंट्री होत आहे, तर अ, चला मध्ये एंट्री करूया. आता बघूया श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा मेन प्रवेशद्वार आहे इथं, प्रवेशद्वारात माझी एंट्री झालेली आहे आणि भक्तांची अ, मांदी आहे, भरपूर भक्त आहे इथं आणि भक्त अतिशय आनंदाने उत्साहाने इथले जे दर्शन आहे ते घेत आहेत. तर एकदम सुंदर अशी हा आजची श्री स्वामी समर्थांची एक सत्तेचाळीसावी पुण्यतिथी संपन्न होत आहे. तर ही मेन द्वारामध्ये मी प्रवेश केलेला आहे.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. चला मित्रांनो,
इथे दोन लाईन केलेल्या आहेत, एक लाईन लेडीजसाठी आणि एक लाईन जेंट्ससाठी आहे. तर अ, मी आता जेंट्सच्या लाईन मध्ये प्रवेश केलेला आहे. सुंदर असे स्वामींचं मंदिर आहे, बघू शकता. हे बघा स्वामीचं मंदिर, अतिशय भव्य दिव्य असे मंदिर बांधलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. चला आपण पुढे जाऊया.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. मित्रांनो, प्रथम गणेशचे दर्शन घ्या. गणेशचे दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला दिसतील श्री स्वामी समर्थांचे भव्य दिव्य असे फोटो आणि इथे चालू आहे अ, वासुदेवाचे कीर्तन. वासुदेवाचे कीर्तन अतिशय मंत्रमुग्ध होऊन हे लोक बघत आहेत आणि हे म हे धर्मसंकीर्तन चालू आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आजची जो एक सत्याची पुण्यतिथी अतिशय आनंदाने गुण्या गोविंदाने सगळे लोक मिळून मिसळून करत आहे. आणि स्वामींची एक मेसेज आहे, हम गए नहीं अभी जिंदा है. हे मेसेज तुम्हाला प्रत्यक्ष इथे पाहू शकता आणि स्वामी प्रत्यक्ष रूपाने इथे दर्शन देत आहे.
अ, चला मित्रांनो, आता व्यवस्थित दर्शन वगैरे झाले. मित्रांनो, तुम्हाला मी दाखवले स्वामी समर्थ एकशे सत्याहत्तर पुण्यतिथी पुण्यतिथीनिमित्त कशी व्यवस्था होती, अथवा स्वामींचे दर्शन कसं झाले आणि किती लोक आले होते अथवा त्यांचे व्यवस्था कसं झाली, सगळं मी तुम्हाला दाखवलो.
मित्रांनो, श्री स्वामी समर्थ बोला आणि श्री स्वामी समर्थ लिहा आणि स्वामींची सेवा करा आणि स्वामींची आठवण करा. स्वामी नक्कीच तुम्हाला तुमचे आयुष्य बदलेल, तुमचे जीवन बदलेल. त्यासाठी तुम्ही स्वामी समर्थ मंदिरला भेट द्या आणि माझ्या चॅनल लाईक subscribe करा.